जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज पुन्हा एकदा आपण त्याच विषयांवरती चर्चा करणार आहोत. छत्रपती महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवराय यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील पुतळ्याच्या झालेल्या घडलेल्या दुःखद घटनेबद्दल संपूर्ण जनतेमध्ये, तमाम शिवप्रेमींमध्ये नाराजीचं जे वातावरण तयार झालेलं आहे, जे दुःख त्यांना झालेलं आहे, च्या माध्यमातून व्यक्त केलं. नौदलाच्या आणि राज्य सरकारच्या संयुक्त भूमिकेतून त्या ठिकाणी पुतळा हा स्थापन केलेला होता. 4 डिसेंबर 2023ला देशाचे सन्माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. अगदी काही महिने, काही दिवसानंतर अशा प्रकारची दुःखद घटना त्या ठिकाणी घडली. कालच माननीय पंतप्रधानांनी शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन माफीही मागितली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माफी मागितली. उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा माफी मागितली आणि झालेली जी घटना आहे ही अतिशय दुःखद आहे. ही घटना घडायला नको होती, पण ती अनवधानाने घडली. त्या पुतळ्याच्या निर्मितीचे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले होते, आता त्यांची चौकशी करण्यात येत आहे आणि त्या ठिकाणी पुतळ्याची नव्याने उभारणीच्या जे हालचाली आहेत त्यांना पण कुठंतरी वेग आला पाहिजे, अशी तमाम शिवप्रेमींची या माध्यमातून भूमिका असणार आहे. मित्रांनो, निषेधाची.